श्लोक नव्वदावा. श्रीराम नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम कोणी, हरिनाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी.
श्रीराम. ज्याच्या मुखी रामनाम येत नाही तो आपण होऊन स्वतःचं मोठं नुकसान करून घेतोय असं समर्थ म्हणतात. नामस्मरणाविषयी आदरभाव उत्पन्न होत नाही, प्रेम निर्माण होत नाही हे आपण समजू शकतो, कारण नामस्मरण करताना विविध विचार मनामध्ये उत्पन्न होत असतात. पण आपल्या कर्मेंद्रियांचं तसं नसतं. नुसत्या मुखानं वाणीनं नाम घ्यायचं ठरवलं तर ते सहज शक्य आहे, पण तेही करायला मनुष्य तयार होत नाही. असं करणं म्हणजे सुधारण्याचे सगळे मार्ग स्वतःच्या हातानं बंद करून टाकण्यासारखं आहे. कोणताही मंत्र वारंवार उच्चारणं याला जप म्हणतात. वाणीनं जप केला आणि मन त्यात नसेल तरी त्याचं थोडं तरी फळ मिळतंच मिळतं. आपल्या मुखातून दुसऱ्याची निंदा किंवा व्यर्थ गोष्टी यासारखं विष बाहेर पडू नये म्हणून जेव्हा जेव्हा वेळ असेल तेव्हा जप करावा. नामस्मरण ही साधना खूप जुनी आहे, म्हणून सर्व धर्मांमध्ये याचं अनुकरण करायला सांगितलेलं आहे. जपयोगाचे चार प्रकार आहेत. एक म्हणजे वैखरी, आपल्या वाणीनं स्पष्ट आणि मोठ्यांदा जप करणं. दोन मध्यमा, ओठातल्या ओठात जप करणं. तीन पश्चंती, मनातल्या मनात जप करणं. आणि चार परा, जप करावा लागत नाही, तो आपोआप होतो. यापैकी पहिल्या तीन प्रकारचा जप आपण सहज करू शकतो, कारण त्यासाठी लागणारी इंद्रिय आपल्या ताब्यात असतात. बऱ्याच लोकांचं म्हणणं असं असतं की जप का करायचा, त्याचा काही फायदा होतो आणि असेल तर आम्हाला तरी काही अनुभव नाही तसा. यासाठी कीर्तनामध्ये ऐकलेली एक गोष्ट मला आठवली, ती तुम्हाला सांगतो. एक मनुष्य होता, तो एका महात्म्याला म्हणाला, तुम्ही सारखं नाम घ्या नाम घ्या म्हणता, सर्व संत महात्मे हे सांगतात की त्यांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे, पण आम्हाला तर काही त्याचा अनुभव नाही बुवा, मग आम्ही त्यावर विश्वास का ठेवायचा? तर ते महात्मे म्हणाले, तुम्ही नका ठेवू विश्वास, चला आपण असं करूया, एका वैद्याकडे जाऊया, तिथं मी तुम्हाला याच्यावरचं एक औषध देतो.
दोघं मिळून वैद्यांकडे गेले. एका बाटलीवर विष, पॉयझन, जहर असं लिहिलेलं होतं. ती बाटली त्या गृहस्थाच्या हातात दिली आणि त्याने सांगितलं की बऱ्याच लोकांनी याचा अनुभव घेतलेला आहे, हे पिऊनही पाहिलेलं आहे, तेव्हा त्यांचा मृत्यू झाला आहे. पण हरकत नाही, तुम्हाला त्याचा अनुभव नाही, लोकांनी सांगितलेल्या गोष्टींवर आपण विश्वास का ठेवायचा? तेव्हा तुम्ही ते घेण्याचा अनुभव घेऊनच पहा. ते गृहस्थ घाबरले आणि म्हणाले, छे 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 छे, लोकांचा अनुभव पुरेसा आहे बरं का, मी कशाला घेऊन पाहू? तेव्हा ते महात्मे हसायला लागले आणि म्हणाले, इथं तुम्हाला दुसऱ्याचा अनुभव चालतो, मग नामाबद्दल का चालणार नाही? चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून हा देह फिरल्यावर आपण काहीतरी चांगलं केलंय म्हणून आपल्याला मानवजन्म मिळालेला आहे आणि मागच्या सर्व जन्मामध्ये आपल्या हातून जे काही बरं वाईट कर्म घडलं आहे त्याची भरपाई करण्याची संधी परमेश्वरानं आपल्याला या मानवजन्मामध्ये दिलेली आहे. मग जो नामस्मरण करत नाही त्याचं जीवन व्यर्थ आहे. केवळ श्वास चालू आहे म्हणून त्याला प्राणी म्हणायचं. तसं तर लोहाराचा भातासुद्धा श्वासोच्छ्वास करतो, तो प्राणी नसला तरी उपयोगी आहे, पण नामस्मरण न करणाऱ्याचा तितकाही उपयोग नाही. आणि म्हणून समर्थ त्याला काणी म्हणतात. काणी याचा अर्थ काहीतरी रोग पडल्यामुळं आतून काळा झालेला जोंधळा. हा दाणा सर्वसाधारण जोंधळ्यासारखाच दिसतो, पण आतलं पीठ जंतुसंसर्गामुळं काळं पडलेलं असतं, ते शरीराला हानी पोचवणारं असतं. नाम न घेणारा मनुष्य हा त्या दाण्याप्रमाणे आतून सडून जातो. तुकाराम महाराज म्हणतात, जडजीवा तारण हरी एक. हरिनाम श्रेष्ठ आहे असं समर्थ म्हणतात. स्वतः महर्षी व्यासांनी सुद्धा नामस्मरणाची कीर्ती गायलेली आहे. महर्षी व्यासांनी महाभारतासारखा ग्रंथ लिहिला, अठरा पुराण आणि चार वेद यांचं संकलन त्यांनी केलं आणि म्हणून त्यांना वेदव्यास म्हटलं जातं. जगातला असा एकही विषय नव्हता की जो त्यांना माहिती नव्हता. सर्व विषयामध्ये पारंगत असणारे असे ते ज्ञानी पुरुष होते. पण इतकं असूनही त्यांची तळमळ थांबली नाही. जेव्हा त्यांची भेट नारद मुनींशी झाली तेव्हा त्यांनी आपली तळमळ त्यांना बोलून दाखवली. त्यावेळी नारदांनी त्यांना सांगितलं की तुम्ही ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोग सांगितलाय, तरीसुद्धा भक्ती मार्गातील सर्वश्रेष्ठ अशा नामगायनाचं आणि भगवंताच्या सगुण रूपाचं वर्णन करणाऱ्या आणि गोडवा असणाऱ्या एखाद्या ग्रंथाची निर्मिती करा, म्हणजे तुम्हाला शांती लाभेल. कारण जी रचना भगवंताच्या नामानं भरलेली आहे तीच मनाला तृप्त करणारी आहे. त्यानंतर महर्षी व्यासांनी भागवत पुराणाची रचना केली आणि त्यांना समाधान लाभलं.
असं हे नामस्मरण इतर सर्व भक्तीच्या मानानं वेगळं आहे. यासाठी ज्ञानेश्वर माऊली आपल्या हरिपाठात म्हणतात, चारी वेद जाण, साही शास्त्र कारण, अठराही पुराणे हरिसी गाती.
जय जय रघुवीर समर्थ. नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम कोणी. हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. श्रीराम.
कोण द्याव?